श्रोते नमस्कार. भागवत सप्ताहाचा आजचा सातवा दिवस म्हणजेच समारोपाचा. काल आपण रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांचा विवाह सोहळा अनुभवला. आजच्या निरूपणात वासंतीताईंनी कारागृहातून मुक्त केलेल्या सोळा हजार शंभर स्त्रिया आणि इतर भगवंतांशी विवाह करू इच्छिणाऱ्या आठ स्त्रिया अशा एकूण सोळा हजार एकशे आठ स्त्रियांशी भगवंतांनी विवाह का केला, त्याच्या मागची काय कथा होती, हे सगळं समजावून सांगितलं. एकूणच आज या भागवत सप्ताहातून आपण भगवान श्रीकृष्णांच्या खूप जवळ गेलो. मनाने, भावनेने आणि ज्ञानाने सुद्धा त्यांच्या जवळ गेलो. त्यांच्याबद्दलचे गैरसमज दूर झाले असं नक्कीच वाटतंय मला. तुम्हालाही वाटतंय ना? निरोप घेऊया भागवत सप्ताहाचा. नमस्कार.
शाश्वत आहे. तो कापला जात नाही, जाळला जात नाही, भाजला जात नाही, तोडला जात नाही. आपण गीतेतनं हे सगळं बघतो, आपल्याला ते माहिती असतं, पण त्याचा विसर आपल्याला सातत्याने पडतो, कारण आपण देहभावात जगतो. त्यामुळे देहभावातून आत्मभावाकडे असा हा सात दिवसाचा प्रवास. त्यामुळे असं जरी आपल्याला वाटलं की परीक्षित गेला, श्रीकृष्ण गेले, पण श्रीकृष्ण कुठेही गेले नाही, ते आपल्या सर्वांमध्ये आहेत असं त्यांनी कालच आपल्या मनावर ठसवलं की नाही, मी कुठेही जात नसतो, मी असतोच. तुम्हाला फक्त ती दृष्टी पाहिजे बघायची की भगवंत कुठे आहे. आणि एकदा ती दृष्टी प्राप्त झाली की मग आपल्याला दुःखाचं कारण राहत नाही, म्हणजे सुखरूप स्थिती प्राप्त होते. जे आपण सुखदुःखाचा खेळ सगळा बघितला, त्या सुखदुःखाच्या खेळातून आपण दूर जातो आणि सुखरूप स्थितीत येतो. त्यामुळे जरी आपण दोन्ही निर्वाण बघितली आज तरी सुद्धा आपल्याला नक्की माहिती आहे की इथे शेवट नाहीये, आपण आपल्यामध्ये आहोत आणि ती आपली स्थिती आपल्याला आनंद सागराकडे द्वार केला. इकडे आतमध्ये काय झालं होतं, कृष्ण आत गेल्याबरोबर त्या बाळाच्या पाळण्यावर टांगलेला मणी आणि त्याचा प्रकाश त्या गुहेत पडलेला कृष्णाने पाहिला आणि कृष्ण आता तो मणी घेण्यासाठी म्हणून पुढे झाला. पुढे झाला त्यावेळेला त्या बाळाला सांभाळणारी जी दाई होती तिने आरडाओरडा केला. तिला वाटलं की बाळालाच पळवायला कुणीतरी आलेलं आहे. तिने आरडाओरडा केल्याबरोबर शयनकक्षात झोपलेले जांबुवंत धावत बाहेर आले आणि त्यांनी कृष्णावर हल्ला केला.
आणि मग कृष्ण आणि जांबुवंत यांचं युद्ध अठ्ठावीस दिवस चालू होतं. या अठ्ठावीस दिवसात कृष्णाने जांबुवंतांची सगळी मर्मस्थानं हाडं खिळखिळी करून टाकली. दोघंही तुल-, तुल्यबळ होते तसे. जांबुवंत इतका सहजासहजी हार मानणाऱ्यातला नव्हता. त्यामुळे जेव्हा जांबुवंताच्या लक्षात आलं की आपण कुठेतरी कमी पडतोय आणि हा आपल्याशी लढणारा कोणीतरी वेगळा असावा, त्या क्षणी त्याला आठवण झाली, भगवंत तर आपल्याबरोबर लढत नसतील ना, भगवंतांशिवाय मला दुसरं कोणीही हरवू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी युद्ध थांबवलं. आणि तो भगवंतांना विचारतो, तुम्ही कोण आहात? तुम्ही भगवंत आहात का? भगवान कृष्ण म्हणाले, हो मी भगवंत आहे. आणि मग त्याला आपलीच लाज वाटली. तो म्हणाला, बोलायचं नाही का आधी? ते म्हणाले, बोलून काय करू, तू माझ्या अंगावर धावून आल्यानंतर मला प्रतिकार करणं भागच पडलं, त्यामुळे मी तुला काही सांगू शकलो नाही. मग आता त्यांनी भगवंतांना आसन दिलंय, भगवंतांची पाद्यपूजा केली आहे, त्यांचं चरणतीर्थ मस्तकावर धारण केलंय, हात जोडून भगवंतांच्या समोर उभा आहे आणि म्हणतोय की भगवंता तुम्ही कशासाठी आलाय आणि तुम्हाला एवढं युद्ध माझ्याशी का केलं? तर म्हणे, तू माझ्या अंगावर आलास म्हणून मी तुझ्याशी युद्ध केलं, नाही तर मी काही युद्ध केलं नसतं. मला तो स्यमंतक मणी हवा होता, आधीच नाही का सांगायचं? अरे तू वेळ तरी दिलास का काही सांगायला, मला बोलायला? ठीक आहे म्हणे, पण स्यमंतक मणी कशाला हवाय? मग सगळी हकीकत कृष्णाने त्यांना सांगितलेली आहे. हा जांबुवंत रामायण काळात रामाबरोबर होता आणि त्यावेळेला रामांबरोबर त्याला युद्ध करायचं होतं आणि म्हणून त्यांनी त्या काळामध्ये भगवंतांच्याकडे युद्धाची मागणी केली होती की भगवंता मला एकदा तुमच्याबरोबर युद्ध करायचंय. त्यावेळेला भगवंतांनी सांगितलं होतं, या अवतारात काही मी तुझ्याबरोबर युद्ध करणार नाही, पण पुढल्या अवतारात मात्र मी नक्की तुझ्याबरोबर एकदा युद्ध करीन. आणि ते दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी कदाचित हा ही सगळी घटना घडली आणि भगवंत तिथपर्यंत पोचले. जांबुवंतांची इच्छा त्यांनी पूर्ण केली. जांबुवंतांवर अतिशय त्यांचं प्रेम होतं रामायण काळापासून, म्हणजे राम अवतारापासून. त्यामुळे त्यांनी जांबुवंतांच्या संपूर्ण अंगावर आपला हात फिरवला आणि त्यांची जी मर्मस्थानं हाडं खिळखिळी झाली होती ती पुन्हा त्यांच्या कृपेमुळे पुन्हा तो अगदी योग्य पद्धतीने आरोग्यपूर्ण असा जांबुवंत झाला. कारण ती नरनारायण जोडी आहे ना पूर्वजन्मातली, त्यामुळे अर्जुन विचारतो, कृष्णा आज वनविहाराला जाऊया का रे? चल म्हणाले. आणि हे दोघेच वनविहाराला निघाले. वनविहार केला, संध्याकाळी परत आले, नदीच्या किनाऱ्यावर बसले. जरा नदीवर बसलं की पाण्याच्या सहवासात बरं वाटतं, ताजंतवानं व्हायला होतं. दोघे बसले. एवढ्यात त्या किनाऱ्यावर एक कन्या त्यांना दिसली, ती पूजा करत होती.
कृष्णाला आश्चर्य वाटलं, संध्याकाळच्या वेळेला एकटीच एक कन्या कसली पूजा करते, कुठून आली, परतणार आहे केव्हा, आता रात्र होईल आणि अशा वेळेला एखादी कन्या एकटी इथे असणं हे किती धोक्याचं आहे. म्हणून त्यांनी अर्जुनाला म्हटलं, अर्जुना जा बरं जरा चौकशी करून ये. अर्जुन गेलाय, सगळं त्या विचार विचारतोय त्या कन्येला की तू कोण आहेस, कुठून आलीस, कुणाची कन्या आहेस आणि पूजा कसली करतेस, तुझ्या काय अपेक्षा आहेत, कशासाठी पूजेचं योजन आहे तुझं, योजना काय आहे तुझी. मग ती सांगते की मी सूर्याची कन्या आहे, माझं नाव कालिंदी आहे आणि माझ्या पित्याने या नदीमध्ये मला खाली महाल बांधून दिलेला आहे आणि रोज मी इथे येऊन पूजा करते, कारण मला भगवान विष्णूच पती म्हणून हवे आहेत आणि जोपर्यंत ते मिळणार नाही तोपर्यंत मी ही पूजा करणार. अर्जुन निरोप घेऊन येतो. भगवान श्रीकृष्ण हसतात आणि आपण उठून आता तिच्याजवळ जातात आणि तिला म्हणतात, तू ज्यांच्यासाठी पूजा करतेस त्यांचा आत्ता ह्या काळातला मीच अवतार आहे, त्यामुळे तुझी पूजा सफल झालेली आहे आणि मला तू पसंत आहेस, तू यायला तयार आहेस माझ्याबरोबर? ती म्हणाली, तुम्ही भगवान विष्णू असलात तर मी तुमच्याबरोबर येणार, कारण त्यांच्यासाठी तर मी ही रोज पूजा अर्चा करते. भगवंतांचा के विवाह केकय देशातील त्यांची जी आत्या आहे श्रुतकीर्ती नावाची, हिच्या भद्रा नावाच्या कन्येबरोबर झालेला आहे. तोही असाच पळवून आणून झालेला आहे. आणि मद्र देशाची म्हणजे कन्या जी आहे लक्ष्मणा तिचं नाव आहे, तिचं स्वयंवर ठरलेलं होतं, पण तिला त्या मुलाबरोबर लग्न करायचं नव्हतं, म्हणून तिला सुद्धा भगवंतानी त्या स्वयंवरातून पळवून आणलेलं आहे. अजून दोन कन्या भगवंतांना प्राप्त झालेल्या आहेत. अशा आठ नायिका भगवंतांना प्राप्त झालेल्या आहेत. रुक्मिणी, जांबवती, सत्यभामा, कालिंदी, सत्या, भद्रा, लक्ष्मणा, मित्रविंदा अशा ह्या सगळ्या कन्या यांच्याबरोबर आठ जणींबरोबर भगवंतांचे आठ विवाह झाले. म्हणजे या अष्टशक्ती आहेत. वैष्णवी शक्ती आहे, सौरी शक्ती आहे, स्वरूपा शक्ती आहे, ब्राह्मी शक्ती आहे. कालिंदी तर आत्मबोध स्वरूपा असं तिला म्हटलेलं आहे. अशा संपूर्ण आपल्या भोवती त्यांनी जणू काही त्या अष्टशक्तींचं कवच निर्माण केलं आणि ह्या सगळ्या नेहमी त्यांना कुठल्या ना कुठल्या कार्यासाठी मदत करणाऱ्या अशा ठरल्या. रुक्मिणी तर साक्षात महालक्ष्मीचा अवतार होती, पण प्रत्येकीचे गुणधर्म वेगळे आहेत आणि प्रत्येक जण आपल्या कार्यात कुशल आहे आणि योग्य वेळी आपल्या पतीला मदत करण्यासाठी त्या सगळ्या कन्या नेहमी तत्पर झालं.
वा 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 भगवंता, सोल्युशन तर अगदी उत्तम आहे, काही हरकत नाही, लगेच कार्यवाही काढूया. आणि म्हणून तीन भाऊ तीन दिशांना गेले आणि भगवंत, भीम आणि अर्जुन ब्राह्मणाचा वेश घेऊन जरासंधाकडे आले. जरासंधाकडे आले आणि ओम भवती भिक्षां देही म्हणून भिक्षा मागितली. रोजच नेहमीच जरासंध सुद्धा दानधर्म करत असे, त्यामुळे आता हा दानधर्माला उभाच होता आणि ब्राह्मण आले, त्याबरोबर त्यांनी भिक्षा त्यांच्या झोळीत घालायची म्हणून पुढे केली. तिघेही म्हणतायत आम्हाला ही भिक्षा नको. मग तुम्हाला कुठली भिक्षा पाहिजे? म्हणे आम्हाला मल्लयुद्धाची आणि गदायुद्धाची भिक्षा पाहिजे. जरासंध बघतोय की ब्राह्मण मल्लयुद्धाची आणि गदायुद्धाची भिक्षा का मागेल, म्हणून त्या तिघांना त्यांनी आपाद मस्तक न्याहाळलं आणि तो म्हणतोय की तुम्ही ब्राह्मणाच्या वेशात आला आहात खरं, पण तुम्ही ब्राह्मण नाही एवढं निश्चित. हा अर्जुन बारीक, म्हणजे अर्जुन म्हणाला नाही, तो म्हणजे नाव घेतलं नाही, हा जो बारीक दिसतोय ना माणूस, ह्याच्या खांद्यावरती धनुष्याचे वळ आहे आणि याने जरी ब्राह्मण वेश परिधान केलेला असला तरी हा क्षात्र तेजाने भारलेला आहे. तू कोण आहेस? त्यावेळेला अर्जुन म्हणाला मी अर्जुन आहे. मग तो भीमाकडे वळतो जरासंध आणि त्याच्याकडे बघतो आपाद मस्तक आणि म्हणतो याच्या खांद्यावरती गदेचे वण दिसत आहेत, म्हणजे तू भीम तर नाहीस? भीम म्हणतो हो मी भीम आहे. आणि मग भीम आणि अर्जुन आहे म्हटल्यावर मधला काळ्या नाहीस तू? काळ्याच आहे मी. कृष्णाला त्याने ओळखलं. मग म्हणे तुम्हाला आता गदायुद्धाची आणि मल्लयुद्धाची भिक्षा हवी असेल तर मी तिघांना देणार नाही, माझ्याशी जो तुल्यबळ आहे त्यालाच देईन. हा अर्जुन हा माझ्या बरोबर युद्ध, गदायुद्ध किंवा मल्लयुद्ध करायला योग्य नाही. आणि काळ्या तर रणछोडदास आहे, भित्रा भागुबाई आहे ना, त्याच्या कुळाचा पत्ता, तो काय कोणी तुल्यबळ आहे मला, मी त्याच्याबरोबर तर युद्ध करणारच नाही. मग राहता राहिला भीम. हा भीम त्याच्याबरोबर मी गदायुद्ध किंवा मल्लयुद्ध दोन्ही करू शकतो. झालं ठरतं की भीमाबरोबर गदायुद्ध आणि मल्लयुद्ध करायचं. वास्तविक कृष्ण आणि जरासंध म्हणजे अगदी हाडवैर होतं त्यांचं, पण तिथे मात्र ते दाखवत नव्हते. नाटक असेल कदाचित, पण त्यांनी तो भाव कधीही व्यक्त केला नाही.
सत्तावीस दिवस हे युद्ध चालू होतं. आणि मग सत्तावीसाव्या दिवशी भीमाला असं वाटलं की आपली ताकद कुठेतरी कमी पडते. जरासंध त्याचं तिघांना म्हणजे अजिबात एकटं सोडायचा नाही, तो सतत सतत त्यांच्या बरोबर असायचा, कारण त्यांना काही योजना आखता येऊ नयेत, कृष्णाशी काहीतरी बोलतील आणि काहीतरी वेगळं घडेल, तसं होता कामा नये हा भाव जरासंधाचा होता. त्यामुळे तिथे काहीच भीमाला कृष्णाशी बोलता येत नव्हतं, पण त्यांची नजरेची भाषा काही त्यांच्यापासून दूर गेली नव्हती. ते सगळेजण म्हणजे कृष्ण आणि पांडव हे एकमेकांचं हृदगत चांगलं जाणत असत. त्यामुळे भीमाने नजरेनेच कृष्णाला विचारलं, कृष्णा माझी ताकद कमी पडतीये रे, मी हरणार का? तू मला मदत केल्याशिवाय हे युद्ध मी जिंकू शकत नाही, तुझं अधिष्ठान हवं. आणि जसं काही आपण काहीतरी गंमत करतोय किंवा काहीतरी चाळा हाताला असं म्हणून त्यांनी ती गवताची काडी वर पासून खालपर्यंत दोन तुकडे केले. उजव्या हातातला भाग डाव्या बाजूला टाकला, डाव्या हातातला भाग उजव्या बाजूला टाकला. भीम सगळं नीट बघत होता आणि त्याच्या काय लक्षात यायचं ते आलं, त्याला समजायचं ते समजलं. समजने वाले को इशारा काफी होता है, त्यामुळे त्याला ते बरोबर समजलं. झालं, अठ्ठावीसावा दिवस उजाडला, सूर्योदय झाला आणि मल्लयुद्धाला सुरुवात झाली. आज अतिशय ताकदीने भीम हे युद्ध खेळत होता. जरासंधाला कळेना आज एवढी ताकद कुठून आली भीमाला, पण भगवंतांचा आशीर्वाद मिळाला आहे आणि भगवंत बरोबर आहेत ही भाव मनात असला ना तरी आपण सगळं बळ एकवटतो आणि आपण ती कृती करून जातो. तसं काहीसं भीमाचं झालं आणि दिवसात तो युद्ध करायला सुरुवात झाली. निरनिराळे डावपेच खेळले जात होते, कुस्ती होत होती, कुणाचीच पाठ खाली टेकत नव्हती. आता थोड्याच काळात सूर्यास्त होणार आहे हे लक्षात आलंय आणि भीमाने पुन्हा एकदा आपलं बळ सगळं एकवटलंय आणि एक डावपेच असा घातला की जरासंध जमिनीवर पालथा पडला, पाठीवर पडला. त्याला पाठीवर पाडलाय, त्याच्या अंगावर एक पाय ठेवलाय आणि दोन्ही हाताने त्याची मांडी एक एका पायाने उचलली आणि फाडलाय त्याला त्याच्या डोक्यापर्यंत, मस्तकापर्यंत त्याचे दोन भाग केले. उजव्या हातातला भाग जो ताकदीने बाजूला केला होता तो डाव्या बाजूला टाकून दिला आणि खालचा पडलेला भाग डाव्या हाताने उचलला आणि उजव्या बाजूला फेकून दिला.
विरुद्ध दिशेला टाकल्यामुळे जरासंध पुन्हा जोडला जाणार नाही हे कृष्णाला माहिती होतं. जोपर्यंत ते पुन्हा असेच टाकले असते तर मायावी शक्तीमुळे तो पुन्हा जोडला गेला असता आणि जरासंधाचा मृत्यू झाला नसता. उजव्या मांडीवर अशा पद्धतीने ठेवलेला आहे आणि त्या पायाचा तळवा इतका लाल आहे. वय वर्ष एकशे पंचवीस आहे भगवंतांचं आणि त्यावेळेला सुद्धा त्या पायाच्या तळव्याची लाली जरा सुद्धा कमी नाहीये. जो बाण मुलांनी टाकला होता पाण्यामध्ये, जो एका माशाने गिळला होता, त्या मा तो मासा एका कोळ्याला मिळाला. त्यांनी त्या कोळ्याने माशाचं पोट फाडलं आणि तो बाण त्याला मिळाला. तो म्हणाला, मला या बाणाचं काय करायचंय, म्हणून त्यांनी जरा नावाच्या व्याधाला तो बाण दिला. तो जरा व्याध आत्ता जंगलात शिकारीसाठी आलेला होता. त्याला असं वाटलं की हरिण तिथे बसलंय म्हणून त्यांनी बाण मारला. तो भगवंतांच्या पायाच्या अंगठ्यामध्ये गेला आणि त्यातून रक्त यायला लागलं. त्याला वाटलं आपण शिकार साधली म्हणून तो धावत धावत शिकारीकडे आला आणि शिकारीकडे आल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की हरिण नसून भगवंत आहे. त्यांनी क्षमा याचना केली. भगवंत म्हणाले, ही माझीच योजना होती, तू माझं काम सोपं केलंयस, त्यामुळे तुझा दोष नाहीये, तुझा मला माझा तुला आशीर्वाद आहे, तुझं सगळं कल्याण होईल. म्हणून तो रडत होता तरी सुद्धा भगवंतांनी त्याला पाठवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर भगवंतांनी आपला फक्त विग्रह त्या पिंपळाच्या पारावरती ठेवलेला आहे आणि सुंदर प्रकारे भगवंत आपल्या स्वधामाला निघून गेलेले आहेत. असं भगवान श्रीकृष्णांचं निर्वाण झालेलं आहे. बोला गोपाळ कृष्ण सांगतायत. आणि सात दिवस आपण ती कथा पाहतो आहोत. आज आता हा सातवा दिवस आहे. भगवान श्रीकृष्णांचं निर्वाण झालेलं आहे आणि परीक्षित राजाला आता शुकमुनी सांगतायत की मी आतापर्यंत तुला जे जे काही सुचवायचा प्रयत्न करतोय, देहत्याग कसा करायचा, कसं मोहात अडकायचं नाही, डिटॅच कसं व्हायचं आणि आपली वेळ आली की त्या मृत्यूला कसं सामोरं जायचं हे तुझ्या लक्षात आलं का? परीक्षित म्हणतो, हो, माझ्या लक्षात आलं. जसं गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाला विचारलंय की मी तुला सगळं सांगितलं ते तुला समजलं का? अर्जुन म्हणतो, हो. नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा, तसं इथे परीक्षितांनी म्हटलेलं आहे की हो, माझा मोह सगळा नष्ट झालेला आहे आणि कशा प्रकारे मृत्यूला सामोरं जायचं हे मला आता कळलेलं आहे. मग त्याने श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हाच एकमेव जप भगवंतांचा घेतलेला आहे. असं सगळं सांगून आता परीक्षित राजा पुन्हा एकदा शुकमुनींना नमस्कार करतोय. त्यांनी आसन मांडी घातलेली आहे.
भ्रूमध्याकडे नजर वळवलेली आहे, ओंकाराचा नाद केलेला आहे आणि तो ओंकाराचा नाद करत असतानाच त्या बाजूने तक्षक नावाचा साप एका ब्राह्मणाच्या रूपात आणि परीक्षिताला वाचवण्यासाठी कश्यप नावाचा एक ब्राह्मण येत होता. तक्षक नावाचा साप जो ब्राह्मण रूपात होता तो कश्यपाला बघतो आणि म्हणतो, तू कुठे चाललायस? तर तो त्या ब्राह्मणाला सांगतो की परीक्षित राजाचा मृत्यू होणार आहे, तर त्याला वाचवायला मी चाललोय. तर त्यावेळेला तो तक्षक साप म्हणतो, तू जाऊ नकोस, मी तुला काही अमाऊंट देतो. म्हणजे ब्राह्मण भुलले कसे आणि कसं आपण खाली आलो, पातळी किती खाली गेली माणसाची हे लक्षात येतं. आणि त्या तू गेलास तरी मी तुला सुद्धा सोडणार नाही हे जेव्हा तो ऐकतो त्यावेळेला त्या ब्राह्मणाचा नाईलाज होतो, ती अमाऊंट तो घेतो आणि कश्यप ब्राह्मण मागे जातो आणि तक्षक ब्राह्मणाचं रूप सोडून अतिशय जलद गतीने परीक्षितापर्यंत येतो. तोपर्यंत परीक्षित राजाने आपली आत्मज्योत बाहेर काढलेली आहे देहाच्या आणि भगवंतांच्या आत्मज्योतीमध्ये त्याची ज्योत मिसळून गेलेली आहे. काही क्षणामध्ये हे सगळी गोष्ट घडून गेली आहे आणि तो तक्षक साप आलाय, पण तोपर्यंत आत्मरूपाने परीक्षित बाहेर गेलाय आणि निश्चेष्ट असलेल्या देहाला तक्षकाने दंश केलाय. म्हणजे दंश केला त्यांनी, पण जिवंत देहाला नाही तर निश्चेष्ट देहाला केला. परीक्षिताचा मृत्यू झाला. परीक्षित भगवंतांमध्ये सामावून गेला. जसं त्याला सहजपणे आपल्या देहाचा त्याग करता आला, मृत्यूला सामोरं जाता आलं, तसं भगवंतांना आपण सगळे प्रार्थना करूया की आम्हालाही याच पद्धतीने भगवंतांच्या मध्ये विलीन होता येईल एवढी शक्ती भगवंतांनी द्यावी. यासाठी आम्ही भगवंतांना अनन्य शरण होऊन कायमस्वरूपी त्यांचं नामस्मरण करत राहू. कधी भगवंतांपासून दूर जाणार नाही, विसंबणार नाही.